नमस्कार आपण पाहत आहात अर्थराज्य न्यूज मराठी मिरज बोलवाड ओढ्यावरील संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ मिरज बोलवाड रस्त्यावरील ओढ्याच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी करण्यात आला या संरक्षक भिंतीसाठी आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी एक शहाण्णव लाख चाळीस हजार रुपये मंजूर करून आणले आहेत या उड्यावर संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी नागरिकांची अनेक दिवसांपासूनची मागणी होती आमदार खाडे यांनी ही मागणी पूर्ण केली असल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे या संरक्षक भिंत बांधकाम शुभारंभ कार्यक्रमात सुरेश बापू आवटी माजी नगरसेवक संजय मेंढे माझी नगरसेविका बबिता मेंढे माजी नगरसेवक करण जामदार माझे नगरसेवक पांडुरंग कोरे भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे संभाजीनाना मेंढे रमेश मेंढे अप्पा झांबरे महेश धयारे ज्योती कांबळे अनिता हार्गे अणघा कुलकर्णी उमेश हार्गे योगेंद्र थोरात यांचेसह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा